सकाळी 10 वाजता भाजप कोर कमिटीची बैठक होईल. या बैठकीत अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवरती चर्चा होणार असल्याचं कळतंय. तर भाजपचा मुख्यमंत्री नेमका कसा निवडला जाणार याची संपूर्ण माहिती आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊयात. भाजपची आज विधिमंडळ गटनेता निवडीसाठी बैठक होणार आहे. 10 वाजता भाजपचे सगळे विजयी आमदार विधान भवनात पोहोचणार आहे. 10:30 वाजता भाजप निरीक्षक विधान भवनात पोहोचते. पाठिंबा असणारे अपक्ष आमदार सुद्धा यावेळी उपस्थित राहणार आहे. तर सकाळी 11च्या सुमारास गटनेता निवड प्रक्रियेला सुरुवात होईल. गटनेत्यासाठी भाजपमधले ज्येष्ठ नेते प्रस्ताव ठेवतील. चंद्रकांत पाटील, मुनगंटीवार किंवा बावनकुळे प्रस्ताव ठेवतील अशी शक्यता आहे. गटनेत्याच्या नावावरती बहुमतानं शिक्कामोर्तब केलं जाईल. केंद्रीय निरीक्षक गटनेत्याचं नाव सुद्धा जाहीर करतील आणि गटनेता निवडीनंतर सत्ता स्थापनेच्या पुढील हालचाली आता घडताना पाहायला मिळते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.